मनोज जरांगे आमरण उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. गेल्या चार दिवसांपासून ते पाणी आणि औषधोपचाराविना आहेत. त्यामुळे त्यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी आलेल्या महिलांनी जरांगेंकडे पाणी पिण्याचा हट्ट धरत आक्रोश केला. मात्र जरांगे आपल्या भूमिकेवर ठाम राहिले. उपोषणाच्या सलग चौथ्या दिवशी मनोज जरांगे पाटील यांनी उपचारासाठी नकार दिला. जिल्हा शल्य चिकित्सकांच्या पथकाला उपचार न करताच माघारी फिरावं लागलं. आधी सगळे सोयरे कायदा करा, मग उपचार घेतो अशी मागणी जरांगेंनी डॉक्टरांच्या पथकाकडे केली. सांगलीच्या कवठे महांकाळमध्ये खेळाडूंनी तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. तहसील कार्यालयासमोरच्या व्हॉलीबॉल क्रीडांगणावर खेळायला बंदी घालण्यात आली. तहसीलदारांच्या या निर्णयाला विरोध करत खेळाडूंनी आंदोलन केलंय. तसंच प्रशासनानं तातडीनं हा निर्णय मागे न घेतल्यास शहर बंद करण्याचा इशारा देण्यात आलाय. पुण्याच्या भोर पंचायत समिती इमारतीत पार्किंगच्या जागेत भंगार भरून ठेवलंय. त्यामुळे नागरिकांना बाहेर पैसे देऊन पार्किंग करावं लागतंय. पार्किंगमधील सीसीटीव्ही कॅमेराही तुटलाय. त्यामुळे नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय. वर्ध्यातील महासंस्कृती महोत्सवात कैलास खेर यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मात्र कार्यक्रमावेळी पावसानं हजेरी लावली. या पावसापासून वाचवण्यासाठी लोक डोक्यावर खुर्च्या घेऊन उभे राहिले. मात्र पावसाचा जोर वाढल्यानं अनेकांनी खुर्चीसहच घराचा रस्ता पकडला. या घटनेत नागरिकांनी एक दोन नाही तर जवळपास एक हजार त्र्याण्णव खुर्च्या गायब केल्या. भंडारा जिल्ह्यात बांधकाम कामगार आक्रमक झाले. तालुका स्तरावर नोंदणी आणि किट वाटप करण्याची मागणी कामगारांनी केली आहे. भंडारा युवक काँग्रेसनं कामगारांच्या पाठीशी उभं राहत आंदोलन केलं. भंडारा जिल्हा कामगार कार्यालयासमोरील मार्गावर रास्ता रोको करण्यात आला. अखेर पोलीस प्रशासन आणि कामगार कल्याण भंडारा यांनी भेट दिली आणि मागण्या मान्य करण्याचं आश्वासन दिलं. नवी मुंबईतल्या खारघरमध्ये राष्ट्रीय वारकरी अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी तीर्थक्षेत्राजवळ मांस विक्रीला बंदी तसंच शालेय पोषण आहारात अंड्यांचा समावेश करण्याचा निर्णय मागे घ्यावा असे प्रस्ताव मंजूर करण्यात आले. याची अंमलबजावणी न झाल्यास वारकरी संप्रदाय सरकारला जागा दाखवेल अशी प्रतिक्रिया देण्यात आली. नाशिक रोड रेल्वे स्थानकात सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची संख्या वाढणारे गुन्हेगारीला आळा बसावा आणि सुरक्षेचा उपाय म्हणून कॅमेऱ्यांची संख्या वाढवण्यात आली आहे. सध्या रेल्वे स्टेशन परिसरात बहात्तर सीसीटीव्ही कॅमेरे कार्यरत आहेत. मात्र महिन्याभरात शंभरहून अधिक सीसीटीव्ही कॅमेरे कार्यरत होण्याची शक्यता आहे. अकोला जिल्ह्यातील पारसमध्ये उभारण्यात येणाऱ्या सौर ऊर्जा प्रकल्पाला स्थानिकांनी विरोध दर्शवलाय. पारसमध्ये सौर ऊर्जा प्रकल्पाऐवजी सहाशे साठ मेगावॅट क्षमतेचा औष्णिक विद्युत प्रकल्प उभारावा अशी स्थानिकांची मागणी आहे. यासाठी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यात मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी झाले.